नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Easy Pharma with Kalyani या चॅनलवरती. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत फार्मसिस्टची वॅकन्सी जी दोन हजार पंचवीस मध्ये निघालेली आहे. तर ही जी वॅकन्सी आहे नाशिक जिल्हा येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक जी आहे पदनिर्मितीबाबत जी आहे दिलेली आहे. तर ही जी आहे महाराष्ट्र शासनातर्फे जे आहे वॅकन्सी इथे निघालेल्या आहेत. तर वैद्यकीय शिक्षण व औद्योगिक द्रव्य विभागाच्या इथे पूर्ण ज्या वॅकन्सी आहेत दिलेल्या आहेत आणि यामध्ये आपण त्या बघणार आहोत. पे स्केल किती राहणार आहे, कोणत्या क्लासची ती वॅकन्सी आहे आणि किती तिथे जागा अवेलेबल आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जे आहे बघणार आहोत. तर हे जे नोटिफिकेशन आहे एकोणवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जे आहे नोटिफाय झालेलं आहे. तर बघा, विवरणपत्र अ मध्ये त्यांनी पदे दिलेली आहेत, त्यांची वेतन श्रेणी आणि कोणत्या वर्षामध्ये ते, जसं class A, class B, class C, class four, तर एकूण किती पोस्ट आहे ते इथे दिलेलं आहे. तर बघा, वैद्यकीय अधीक्षकची जे पद आहे त्यांच्यासाठी वेतन श्रेणी राहणार आहे सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशेच्या दरम्यान जे आहे राहणार आहे. दुसरी आणि याची जे आहे क्लास वन पोस्ट एक आहे, टोटल इथे एकच पोस्ट दिलेली आहे. त्यानंतर वैद्यकीय अभिलेख अधिकारीमध्ये पण तुम्हाला इथे वेतन श्रेणी दिसतच आहे. प्रथम वर्षामध्ये एक वॅकन्सी आहे आणि टोटल इथे एक, अशा एकूण दोन वॅकन्सी ज्या आहेत इथे दिलेल्या आहेत. क्लास टू मध्ये बघा, क्लास टू मध्ये निवासी वैद्यकीय अधिकारीची पोस्ट आहे, प्रशासकीय अधिकारी, अधिसेविका, जीव रसायनशास्त्रज्ञ, क्लिनिकल सायकोलॉजिस्टच्या जे आहे पोस्ट आहेत. तर एकूण पोस्ट जे आहे जसं बघा, प्रथम वर्षामध्ये चार पोस्ट निवासी वैद्यकीय अधिकारीच्या, द्वितीय वर्षामध्ये तीन, तृतीय वर्षामध्ये तीन आणि चतुर्थ वर्षामध्ये झिरो अशा टोटल दहा पोस्ट आहेत. आणि प्रशासकीय अधिकारी, अधिसेविका यांच्या पर वन वन पोस्ट दिलेल्या आहेत. अशा टोटल ज्या आहे चौदा पोस्ट इथे वर्ग दोनच्या अवेलेबल आहेत. त्यानंतर वर्ग तीनच्या ज्या पोस्ट आहेत त्या बघा, टोटल पोस्ट ज्या आहेत सहाय्यक अधिसेविका, कार्यालयीन अधीक्षक, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचारज्ञ, व्यवसायोपचारज्ञ आणि परिसेविकाचे जे आहे पोस्ट इथे अवेलेबल आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता की किती पोस्ट त्यांच्या उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर बघा, वरिष्ठ सहाय्यक प्रथम वर्षामध्ये पाच जागा, द्वितीय वर्षामध्ये तीन, तृतीयमध्ये एक आणि चतुर्थ वर्षामध्ये एकही नाही अशा टोटल नऊ जागा. तसेच अधिप अधिपरिचारिकाच्या तीनशे पन्नास जागा ज्या आहेत इथे निघालेल्या आहेत नाशिकमध्ये. स्पीच थेरपिस्टची पण पोस्ट आहे एक. त्यानंतर आहार तज्ज्ञ, वरिष्ठ औषध निर्माता, तर आपण जे आहे फार्मसिस्ट ते आपण वरिष्ठ औषध निर्मातासाठी अप्लाय करू शकतो आणि तिथे टोटल जो आहे एक पोस्ट त्यांनी दिलेली आहे. लघुलेखकमध्ये पण एक पोस्ट आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञमध्ये टोटल पंधरा जागा ज्या आहे त्यांनी सांगितलेल्या आहे. क्ष क्ष किरण तंत्रज्ञमध्ये चार पोस्ट आहेत. ई सी जी तंत्रज्ञमध्ये चार पोस्ट आहेत. बाष्पपात्र परिचारमध्ये एक पोस्ट आहे, तर प्रणोपचारकमध्ये जे आहे दोन पोस्ट आहे. त्यानंतर बघा, पुन्हा औषध निर्मातामध्ये जे आहे तुम्हाला टोटल दहा पोस्ट इथे बघायला मिळतील. म्हणजे वर झाली एक पोस्ट आणि खाली दहा, अशा टोटल अकरा जागा ज्या आहेत फक्त औषध निर्माता साठी दिलेले आहे. दंत्र दंततंत्रज्ञासाठी एक जागा दिलेली आहे. वरिष्ठ लिपिकमध्ये फोर्टीन जे आहे जागा अवेलेबल आहे. वीज तंत्रीमध्ये एक, प्रयोगशाळा सहाय्यकमध्ये चार, क्ष किरण सहाय्यकमध्ये सहा, कनिष्ठ लिपिकमध्ये जे आहे टोटल वॅकन्सी आहेत वीस, वस्त्रपालमध्ये दोन, वाहन चालकच्या पण तिथे तुम्हाला वॅकन्स्या मिळतील त्या टोटल चार आहे आणि स्वच्छता निरीक्षकमध्ये पण टोटल एक, अशा एकूण पाचशे तीन जागा ज्या आहेत दिलेल्या आहे. आणि आपण ज्या वर बघितल्या होत्या वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या, जर आपण त्यांची टोटल केली तर असे तुम्हाला टोटल पाचशे एकोणवीस जे आहे गव्हर्नमेंटच्या वॅकन्सी हॉस्पिटलमध्ये निघालेल्या आहेत. त्यानंतर विवर विवरणपत्र बी मध्ये ज्या पोस्ट आहे त्यांच्या चारशे सहासष्ट म्हणजे आधी पाचशे एकोणवीस आणि चारशे सहासष्ट अशा टोटल भरपूर अशा वॅकन्स्या ज्या आहे इथे तुम्हाला दिसत असतील. नंतर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी चार जागा दिलेल्या आहे, बाष्पपात्र परिचरसाठी दोन, सुरक्षा निरीक्षकसाठी एक, स्वच्छता निरीक्षकसाठी दोन, वीजतंत्रीसाठी एक, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी चार जागा दिलेल्या आहेत, दूरध्वनी चालकसाठी चार, कनिष्ठ लिपिकसाठी दहा, शिंपीची पण पोस्ट जी आहे इथे आहे तर त्यासाठी पण या, या इथे दोन वॅकन्सी अवेलेबल आहेत, नळ कारागीरसाठी दोन, जो जोडारीसाठी एक, सुतारसाठी दोन, वाहन चालकची पण इथे वॅकन्सी आहे दोन, मुकादमसाठी आहे पाच, दोन, स्वयंपाकी गृहमध्ये पण इथे वॅकन्सी आहे टोटल पाच. शस्त्रक्रिया गृहमध्ये पण टोटल वीस वॅकन्सी जे आहे इथे अवेलेबल आहेत. नावीच्या पण पोस्ट आहे दोन. परिचरमध्ये टोटल सत्तर पोस्ट जे आहे अवेलेबल आहे. त्यातील क्लास प्रथम वर्षामध्ये छत्तीस, द्वितीय वर्षामध्ये चोवीस, तृतीयमध्ये दोन आणि चतुर्थमध्ये आठ अशा टोटल सत्तर जागा आहेत. कक्षसेवक, कक्ष आया आणि महिला आयासाठी टोटल एकशे वीस जे आहे पोस्ट इथे दिलेले आहेत. सफाईगारमध्ये एकशे पंच्याहत्तर आणि सुरक्षा रक्षक आणि म्हणजे त्यांना आपण गार्ड जे म्हणतो अशा त्यांच्या टोटल पोस्ट पस्तीस दिलेल्या आहे. यांची टोटल केली तर अशा टोटल पोस्ट त्या झाल्या आहे चारशे सहासष्टच्या. या प्रकारे जे आहे नाशिकमध्ये गव्हर्नमेंट वॅकन्सी निघालेल्या आहेत हॉस्पिटलमध्ये. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. अशाच माहितीसाठी चॅनलशी कनेक्ट राहा, व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे मित्रमैत्रिणी असेल जे पोस्टला अप्लाय करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.